नगरपालिका, महापालिका निवडणुकानंतर राज्याचं लक्ष लागलेल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा आज निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. त्यानुसार राज्यातील बारा जिल्ह्यात निवडणुकांचा धुरळा उडणार असून बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींसाठी मतदान प्रक्रियेचा कार्यक्रम मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि सचिव सुरेश काकाणी यांच्याकडून जाहीर करण्यात आला. त्यानुसार राज्यात पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता निकाल जाहीर होणार आहे. आयोगाकडून निवडणुकांची घोषणा होताच निवडणूक क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समिती यांच्या निवडणुकांची घोषणा आज करण्यात आली. त्यानुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश होतो आहे. उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर गेलेली जिल्हा परिषदांची निवडणूक दुसऱ्या टप्प्यांमध्ये घेतली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला पंधरा दिवसांची मुदतवाढ दिल्याने आता पंधरा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करणे निवडणूक आयोगाला बंधनकारक असणार आहे. आयोगाने निवडणुकीने घोषणा करताच बारा जिल्हा परिषदेत आचारसंहिता लागू होणार आहे, जे राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांबाबत महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे आणि या निवडणुका घेण्यासाठी अधिक वेळ देण्यात यावा अशी विनंती राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाकडे केली होती. त्यानुसार आयोगाने दहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.